मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे चला भाजीपाला बनवली की मुलं कसं म्हणतात की मला खायचंच नाही माझं मूडच नाही आहे तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की बनवून पहा मुलं आवडीने खातील आणि पोट भरून खातील पोट भरणार पण मन नाही भरणार इतकी चविष्ट ही रेसिपी बनते ना म्हणजेच मी ही रेसिपी बन बनवते ना ज्यावेळी पण मी रेसिपी बनवते त्यावेळीच ते संपून जातं कारण कितकी आवडतं आमच्या घरात ही रेसिपी सर्वांना आज आपण बनवणार आहोत मस्त पैकी असं वांगे बटाट्याची रेसिपी चला तर मग आज आपण ही रेसिपी बघूया आज मस्त बनवूया वांगा बटाट्याची झणझणीत अशी पातळ रसा बनवूया तर केलेला आहे तीन वांगी एक मोठा असं बटाटू घेतलेला आहे तर बटाटी साल काढून घेऊया साल सगळं काढून घेते आता साल काढून घेतलेले आहे कापून घेऊया मोठं बटाटो घेतलं होतं तर असं लांबकुळ कापून घेऊया जास्त लांबकुळ वाटते तर असं करायचं बघा ह्या पद्धतीनं आता ह्याला ठेवूया पाणी आता म्हणजे काळी पडत नाही ते आता वांगी कापून घेऊया थोडासा देट कापून घ्यायचा दोन भागाशी लांबकुळच कापून घ्यायची बघा पाण्यात ठेव्या म्हणजे काळी पडत नाही ते आता इथं घेतलेला आहे कांदा कांदा बी साल काढून घेतलेला आहे आता कांदा बारीक का असा कापून घेऊया स्वच्छ धुवून घेतलेला आहे आता बारीक का असा कांदा कापून घेतलेला आहे गॅसवर ठेवलेला आहे कडाई आता कढाई चांगली गरम झालेली आहे तेल ओतूया थोडस ओतते एक चमचा बरं तर तेल चांगलं गरम झालेलं आहे त्याच्यात टाकूया कांदा आपल्याला जिरं मोहरी अजिबात काय वापरायचं नाही एकदा असंच नुसतं कांदा लसूण मसाला घालून बनवूया लाल तिखट कोल्हापूरचं त्याच्यात टाकूया कढीपत्ता कांद्याला चांगलं भाजून घेऊया आता कांदा हलकासा भाजत आलेला आहे टाकूया बटाटो बटाटो ते जरा आपण म्हणते बटाटो भाजून घेऊया जरा म्हणजे जरा बटाट्याला उशीर लागतो जरा शिजायला वांगी लगेच शिजतात तर तुम्ही चांगलं भाजून घ्यायचं पहिली बघा आपली आई नाशीच बनवायचे त्या पद्धतीने दाखवायला आले तुम्हाला कधी कधी घरात जिरं नसते प्रश्न पडतो कसं बनवायचं बिना जिऱ्याचं तर तुम्हाला मी आज दाखवते बिना जिऱ्याची मी भाजी बनते चांगलीच आता कांदा बटाटा छान असं भाजलं गेलेला आहे तिच्यात टाकूया अर्धा चमचा हळद टाकूया कोल्हापुरी लाल तिखट दोन चमच्या घेतले बघा पहाच्या चमच्या ना मिक्स करून घेऊया आता बटाटो भाजून घेतलेले आहेत वांगी कापून घेतलेली त्याला बी मिक्स करून भाजूया एक मिनिट का नाही हलवत भाजून घेतलं वांग्यांना बी आता ह्याच्यात टाकायचंय चवीप्रमाणे मीठ किती तुम्ही रसा बनवायचा तेवढ्या प्रमाणात मीठ टाका आता ह्याच्यात टाकायचं शेंगदाण्याचा कुट मिक्स करूया अशी बी खायला खूप छान लागते बघा तर झाकून वाफ दिली म्हणजे का नाही खायला मस्त लागते सुकी वांगीची भाजी होते ते आता आपण रसा वा, वांग करणार आहे आता इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे एक ग्लास बरं वतूया गरम पाणीच करून घ्यायचं मिक्स करूया तर आता वांग्या बटाट्याला जरा झाकून शिजवूया असं अर्धवट झाकायचं बघा या पद्धतीने मी जरा असं ठेवलेलं आहे असं ठेवून झाकून शिजवूया तर बघूया वांग्याची भाजी आपली शिजली का झाकण काढूया एकदा एकदा चेक करत राहा च टाकूया कोथांबीरं कशी झणझणी झाल्या बघा तर बघूया आपण बटाटीन शिजलेत का तर काही जास्त टाइम लागत नाही मस्त देत बघा बटाटे कसे कट व्हायला लागले ते तर गॅसला करूया बंद सर्व करूया मस्त अशी वांग्याची भाजी झालेली आहे बघा वांगी बटाटो रस्सा आणि सोबतच कांदा आणि भाकरी शाळवाची वर जायचं थंडीचा दिवस आहे आता तूप घ्यायचं गरम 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 का तूप घेऊन का नाही मस्त असं खायचं चुरवून एकदम भारी लागते एकदा करून बघा या पद्धतीनं भाकरी चार एक दम मस्त वांग्याचा रसन भाकरी खाऊन बघा तुम्ही चुरवून एकदम मस्त लागतं या तर आजची रेसिपी कशी वाटली ते बी सांगा चॅनल वर नवीन असाल तर करा आणि कुणा कुणाला अशी कांद्याची पात वांग्याची भाजी भाकरी खाऊ वाटते ती नक्की कमेंट करा आणि उद्या संध्याकाळी सहा वाजता भेटूया दोन पात्र खात राहा मस्त राहा एन्जॉय करा बाय